हागऱ्या बघा, हागऱ्या. मगातपासून 3 ते 4 वेळा हागायला गेलाय. तर गाईस फायनली पोचलोय कणकवलीला.
ते अजून बाकी आहे, ट्रेन मध्ये जायचं बाकी आहे.
तो काय, आम्ही कोकणात पोहोचलेलो आहे आता.
तर मित्रांनो, आता आम्ही पोचलोय कणकवलीला. हे आता कोणती ट्रेन?
हे सावंतवाडी.
आता सावंतवाडीसाठी दुसरी ट्रेन येणार आहे कणकवलीवरून. हे बघा, ह्या ट्रेनमधनं आता आम्ही आलेलो.
मित्रांनो, आता आम्ही कणकवली स्टेशनला ट्रेनची वाट बघतोय, दुसऱ्या ट्रेनची. बघू शकता बघा बाबू सोना, ते सगळे दमलेले आहेत फोटो बिटो काढून. ह्यानी तर जास्तच फोटो काढलाय. स्पेशल ट्रेन आम्ही मागवलेली आहे आमच्यासाठी, कोकण कन्या. बघू शकता,
इकडून दाखव आता ये.
आली आली.
तिथून पुढे जातो.
बघा मित्रांनो, ट्रेन आलेली आहे.
बरोबर केचप खाणारी माणसं. एवढ्या लक्षात ठेव, व्लॉग मध्ये दिसणार आहे
आता
का? मम्मी व्लॉग बघते.
हा बघ, पहिला माणूस आहे जो केचप सोबत समोसा पाव खाते, समोसा खाते.
चेकअप.
हा, चेकअप सोबत.
चल ना बाहेर, चल ना बाहेर.
अरे बाय, आ गया फिर राजा.
चल ना, चल ना, चल ना भाई, चल ना, आगे चल ना.
हा बघा बाबा, दे दे दे.
तर मित्रांनो, फायनली आम्ही पोचलेलो आहे
सावंतवाडी.
सावंतवाडी. बघू शकता. हे भाई चल ना, भाई चल ना, हे भाई देख ना.
अरे आलास तू, पोचलास, ट्रेन मधून उतरलास, चल.
फायनली आम्ही पोचलोय सावंतवाडीला. सावंतवाडी bus stop. हे इकडचे सावंतवाडीतले लोक. हे भाई चल ना, आगे चल ना भाई, हे भाई चल ना, चल ना,
बापका रोड आहे का रे?
चल ना, चल ना, चल ना. तर मित्रांनो, आम्ही आता चाललोय मिसळपाव खायला. हे स्पॉन्सर आहेत आमचे दोघं, हे दोघं स्पॉन्सर आहेत मिसळपावचे. कुठे खायचे मिसळपाव? कुठे आहे मिसळपाव? मिसळपाव कुठे आहे?
हॉटेलमध्ये.
हॉटेलमध्ये. हॉटेल कुठे आहे? चला, आम्ही इकडे आलोय मिसळपाव खायला.
मिसळ पाव, मिसळ पाव.
बंद आहे तो छाम्या.
अरे हा तर बंद आहे रे. आई शपथ, आता मिसळ पाव. हा पुढे पुढे ओपन आहे, पुढे ओपन आहे, पुढे खाऊया मिसळ पाव, मिसळ पाव, मिसळ पाव, मिसळ पाव, मिसळ पाव. बघू शकता मिसळ पाव आलेली आहे.
ओंकार नाही रे, ओंकारचे
तर मिसळ पाव खाऊन झाल्यावर आम्ही बोलतो तुमच्याशी.
मेन असाच.
काय मनीष, आम्ही चाललोय. बघू शकता,
मम्मीनेच लावलेलं.
हे बघू शकता आपले ओमकार भाऊचा गाव. तर आम्ही चाललोय घरी. मनीष इथे बघ, लस्सी पितोय.
मी टॅक्सी घेऊन जातोय.
मुंबईवरनं भेट आणले.
माझा गाव परवडला.
काय ते बघू शकता ब्रिज. हा ब्रिज 150 करोड पुराणा आहे. ह्याचा काय भरोसा नाही, कधी पण तुटू शकतो आणि मी गचकन खाली आणि वचकन वर होऊ शकतो. हे दोघं गेले ना घाबरता, मी पण जातो पटापट. अय्यो डेंजर आहे, डेंजर आहे. हे अजून किती चालायचं आहे?
असा खाली की लगेच वर.
असं खाली की लगेच वर आणि हा घर.
हे दुकान आता बोललो मी.
दुकान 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 दुकान. हे भाई चल ना, हे भाई, हे भाई, हे भाई चल ना भाई, हे भाई, हे भाई चल ना भाई, हे भाई, हे भाई चल ना, चल ना,
बसतो की जरा
चल ना भाई.
हळू नाही टाकत ना, लोकांना फिरू.
तुला डोकं आहे?
मग दोन जास्त
हा दिसतंय डोकं. हे बघ, हे बघ, हे बघ डोकं, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. तर ओमकार भाऊ पेरू आणि चिकू काढतो.
चिकू आहे शब्द. पेरोडी चिकू,
चिकी, चिकी रे चिकू.
पेरोडी चिकू बोल.
ब्लॉग बनवतो, नीट बनव.
अरे नाही, मला वाटलं चिकी, मी चुकून चिकी म्हटलं.
हा बघ, एक
हे पिकलेत काय?
ए भाई, ए भाई, ए भाई बाजू ना भाई, ए भाई, ए भाई बाजू ना, ए भाई, ए भाई बाजू ना, ए भाई.
हे कच्चे आहेत. हे तांदूळ मध्ये ठेवले ना पकणार. ऐक, जे आपण कोकंबी म्हणतो ना, कोकंबी, त्याचं हे झाड हे.
हा कोकमचा
मी बघू शकता कोकमचं झाड, हा
हा कोकमचं आहे झाड.
थंडी ना ते.
चिकूचं झाड. आता या अजून पुढे जाऊया.
हो
<clears throat> हे चल, तुला डोका काढणार चमन.
भाई बोलतो
चोमू चोमू.
ए धन्या.
चला आपण पुढे जाऊया. हे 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 चोमूकडे लक्ष नका देऊ.
असं असं आहे, असं खरं झालं नाही.
अरे माडावर पण काढू आपण नारळ.
हे लायकी याची, ह्याच्यावर चढायची लायकी याची. अननस तुम्ही बघू शकता गाईस, इथे आपल्याला अननस दिसलेला आहे.
आलाय तरी काय
अरे वरती पण झाड आहे.
अननस आलाय नाही पण येऊ शकतो.
हे झाड दाखवतो रे, सगळे आमचीच बाग.
कुठे हो? काय पूर्ण आपला जंगलच आहे काय?
हे आमचं पूर्ण सगळं हे बघ, हे पण, हे पण हे बघ,
अरे आपल्या गाव आपलंच आहे म्हणजे.
हे बघू शकता तुम्ही सगळं.
आपलं.
ही इथं विहीर आहे.
विहिरीत पाणी आहे काय?
काय रे बावडीत पाणी आहे की नाही?
बेडा काय तो मेंढा.
तो बघा, तुम्ही बेडूक तर कधी बघितला नसेल.
चल मी जाऊन बघतो.
ए
हा बघा, हा दुसरा बेडूक. सेम टू सेम मॅच होतोय रे मनीष तुझी ने त्याची. बघ
सोपं तो बघ काय.
त्याचा चेहरा बघ, ह्याचा चेहरा बघ.
ती सोड, त्या बघ केवढा मोठा आहे
हा
तो बघ
तो.
बघा मनीषचा दुसरा भाव.
तो बघ.
हे हा काल्याचा भाव वाटतोय मला.
ते मग दुसरं दाखवतो.
हा बघा, हा इथे देवले आहे, तो तिथं मनीष आणि तो तिथे काल्या.
ते सुपारी असतात ना,
तिघांची जोडी.
आणि इथे भावेश
मी
तुला पैसे
इथे भावेश आहे.
नाही आहे इकडे, कोण नाही, कोण नाही.
पैसे आहे 1 रुपया इकडे, नको हात लावू, नको हात लावू.
इथं हा 1 रुपया, पण त्याला हात लावायचा नसता असा तो बोलतोय.
ते बघ, ते पानाची सुपारी असं बोलतात ना, पानाची सुपारी, ते बघ.
हा पानाची सुपारी बघा कुठे दिसतंय का, मला तर दिसत नाही.
ते बघ, ते बघ, तो झाड.
ते लांब लांब झाड आहेत ते काय?
हे बघा,
हा वरती छोटे छोटे आहेत बघ.
हा हा,
हा हा
हा ते सुपारी झाड.
हे बघा तुम्ही बघू शकता.
हा, ते समजलं ते. फक्त चिकूच उगलेत ते पण, पिके पण नाही.
त्याला पेरू खायचे, चिकून आहे.
जाऊन या काय वरती जरा. समझने वाले को इशारा कॉफी.
काय वरती गेला?
हाँ.
चला, नंतर आपण वर सुद्धा जाऊया, आता नको, ऊन खूप आहे. थोड्या वेळाने जाऊया, थोड्या वेळाने परत भेटू.
लिंबू तर घेऊन जाऊ ना.
हे लिंबू बघा, हे
हा, लिंबू पाणी.
हा, बनवूया ना होता. बघ लिंबू ना. हे बघ, ते बघ.
बघू शकता लिंबू दिसतोय.
तुम्ही कधी बघितलं नाही, आज बघून घ्या.
ते बघ खाली पण आहे अजून. हा बघ, हे बघ.
हे काय आहेत रे
काय
तुझ्यासारखी प्रत्येक माणसं नसतात ज्यांनी आयुष्यात काय बघितलं नाही.
लटकतात ते? अरे लटकतात बघ.
हे मला पण मामाला विचारते कुठून
हे काय आहे तुम्ही कमेंटमध्ये सांगा, कमेंटमध्ये सांगा हे काय आहे.
मा धावला
मला तर वाटतं वाटाणे आहेत.
बापरे झालेला.
ह्याच्यात ना पहिला भरायचं आम्ही इथूनच, म्हणजे बाथरूम आहे ना इथेच होता कपडे धुवायला बी. एवढं पाणी भरलं ना की ओव्हरफ्लो डाऊन डुबकी मारायचे.
ओंकारचा लहानपणीचा स्विमिंग पूल.
हा लहान लहान.
लहानपणीचं स्विमिंग पूल. चला, हा दुसरा घर, तो तिथे एक दुसरा घर.
आता नाही, आता नाही लगेच तो पण पिकता.
आता काहीच बघतोय मित्राचं घर, तर आम्ही आता झोपलोय. हा बघा, हा झोपणार नव्हता तरी पण झोपा काढतोय.
मी झोपणार नाही, याला बघून बघून
ह्याचे रात्री वांदी आहेत,
वांदे तुझे असले.
रात्री झोपणार तर नाही, आम्हाला पण झोपून देणार नाही एवढं नक्की आहे.
मी झोपेल रात्रभर तुझीच रात्र तुझी सकाळ.
बायला पण झोपायला तरी पण झोपून उठलाय.
उचल, तू गायब झाला. बोल, चाय पिणार आहे तू?
हा.
चाय.